राम राम मंडळी, मी आणि बाळू आणि सरज पोरग म्हणजे आकाश बाबर या लागलेत आणि आम्ही निघालोय आता गड्ड्याला. टाईम वाजलेत 6:45. ह्यांना टायमिंग दिलं होतं 5:30ला जायचं, पण ह्यांनी लावला उशीर. मग जाऊ दे आता, काय दोस्त उशीर करणारे दोस्तच असते ती. मग आम्ही आता सध्या आवरून तयार झालोय टाकाटकमध्ये. आता जायचं आता गड्ड्याला. सगळ्यात आधी जायचं, थोडंसं शॉपिंग करायची, पुन्हा मग गड्डा फिरायचा, देवाचं दर्शन घ्यायचं तिथलं सगळ्यात आधी, आणि मग भुका लागले तर पोटाला खायचं आणि घरला यायचं. तर भेटू सोलापुरात गेल्यावर. तर आम्ही झुडिओ मार्केटला आलोय सध्या इथं. हे कुठलं आहे ना?
West side.
West side. झुडिओमध्ये first time आलोय आम्ही आणि इथं समजून नाही आता काय घ्यायचं. जरा थोडं अनुभवी माणसाला विचारावं लागेल. कुठले घेऊ द्या आम्ही प्रोडक्ट, जरा सांगाय, थोडं सजेशन द्या आम्हाला.
म्हणला
नाही, मी एक फोटो दाखवतो तुला.
ये बाळू.
बाळू मोरही की जरा. तर ही एक चॉईस केलेलं आहे. कमेंट करून सांगा कसं दिसतंय. मला तर भारी दिसतंय. तर ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक. गड्ड्यात आम्ही एंट्री केलेलं आहे. भरपूर काय काय बघायला भेटेल आता. तर मौत का कुव्यापाशी गाण्यांचा मस्तपैकी असा कार्यक्रम चालू होता. अमिताभ बच्चनचं एक गाणं आहे आणि जोकर त्यावर डान्स करतोय. तिच्यावर आता मेकअप छान केलेला आहे आणि डान्स पण खूप छान करतोय. आणि ऑल the Mercedes, Alto, Maruti 800 गाड्या आहेत पाठीमागं.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show.
लड़की, मैं बोला चैटिंग करेगी क्या?
इथं स्मोकिंग बिस्किट म्हणून एक आहे. ते बिस्किट पर्क कॅडबरी म्हणून आहे आणि त्यात ते धूर निघतंय आणि ते खायला थोडंसं पोळत होतं, म्हणजे बारीक पोळत होतं, लई बी पोळत नव्हतं आणि असं धूर काढत होतो आम्ही. तर तुम्हाला काय वाटत असेल इथं काही स्मोकिंग करतोय, हे काही स्मोकिंग बिकिंग करत नाही आम्ही. हे जस्ट एन्जॉयसाठी धूर मारतोय आम्ही सध्या. माझं धूर आणलेला बघून बाळू म्हणला मला बी धूर मारायचा. चला, त्यानं बिस्किट एक घेतलं, तर त्याचं बिस्किट जरा धुरकाट कमी जाणत होतं, कडून जरा चिंगूस पाणा घ्यावा.
यात बसायचा आमचा विचार आहे. बरं, ह्यांची राईड बघा आधी. हो, अरे काय फेकून देते का आता? हा, लगा, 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 लगा. खाल्लेलं सगळं बाहेर कसं काढायचं ती इथनं आहे बघा. आता काय खरं नाही. ओय, शपथ रे. तर हे जो प्रयत्न आहे तो प्रयत्न एका टेडी बिअरसाठी चालू होता आणि हे एका शॉटमध्ये हे ग्लास पाडायचे होते. आम्ही 30ला एक, 50ला दोन असे होते. मग चला म्हणलं 50चं दोन घेऊन बघावं. जरा नेम थोडासा वैसा कमी लागला हो, नाहीतर त्याच्या आयला टेडी बिअर आपलाच होता. आज वैसा बारीक हुकला रे. तिथं टेडी बिअर लागला नाही म्हणून आम्ही दुसरीकडे ट्राय करायला गेलो. हे त्याच्या आयला पहिल्या ह्याच्यातच हे हुकला बॉल. सगळी तोंडाकडे बघायला लागली, मग हे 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 हसायला लागली. म्हणलं चला अजून एक ट्राय करू, कोई नाही. मग दुसरा हाणाय गेलो, ते बी हुकला. तर हे पार्क चौकात कसाट आईस्क्रीम म्हणून मिळतं, अगदी एकदम भारी आईस्क्रीम लागतं. हे सगळे ऑल फ्लेवर आहेत. लहानपणी लय दिवसाखाली हे मी बारका होतो तेव्हा हे आईस्क्रीम खाल्लेलं, त्याच्यावर मी आता हे आईस्क्रीम खातोय. अतिशय प्रत्येक ना प्रत्येक फ्लेवर येते, असे इंद्रधनु रेनबोसारखा कलर आहे याला, प्रत्येक फ्लेवर मिळते आपल्याला इथं खायला. अवश्य भेट द्या इथं, पंजाबी आईस्क्रीम, कसाट आईस्क्रीम, पार्क चौक. या घ्या, मी बी घेतलेलं आहे खायला आणि तुम्ही बी येऊन नक्की भेट द्या आणि खावा. गारवेच तेवढं खाऊ नका, उन्हाळ्याच खावा. आम्ही गारवेच खाल्लं होतं, आम्हाला भारी वाटलं. गड्डा फिरून झाल्यानंतर शेतातलं काम लागलं. आम्ही सध्या ट्रॅक्टरमधनं वाडं गोळा करायला चालू आहे. आपला ऊस गेला होता ऊस आहे या रानातला, मग ट्रॅक्टरनं वाडं गोळा करायला चालू आहे सध्या.
हे आमचा दोस्त बाळू. बाळू आणि मी ह्या 4 एकरातलं वाडा आम्ही एकट्याने भरून घेतलं एका दिवसात ट्रॅक्टरमध्ये. आणि ह्याला पत्र्याचं असं कंपाऊंड असल्यामुळं वारं लय भरपूर बसत होतं. नंतर कटाळा आला टाकाला, वारच वर जाईना नंतर. हे आमचा बाळू. सोलापूरमध्ये एक लग्न होतं, पोरं डीजे तोडा जेवणी नाचत होते, धिंगाणा निस्ता. आणि हे सोलापूर आहे भावा, इथं प्रत्येक विषय हरडत असते. आणि घरी आल्यानंतर माझ्या लाडक्या म्हशीची डिलिव्हरी करायची होती. सध्या तिचं आता बाळ जन्मणार होतं आणि हे जरा वळवळ करत होते, त्यामुळं ते यायला थोडं त्रास करत होतं. बाळ जरा मोठं होतं जन्मलेलं, त्यामुळं प्रयत्न चालू आहेत बघा.
हम्म.
आईला धरायला.
हम्म.
आला मग.
हम्म.
डोळा आला.
हम्म.
बस बस.
आता आता आता.
वड वड इकडे वर का असेल.
उठव तिला.
बिना वासराचं म्हशी धरतात. म्हशीला घेतल्या हातावर, चाटा लागली मार पलीकडे तोंडाकडे जाते या.
घाण करायली, सगळं राडा उठलाय.
तुला धार काढला म्हणजे दुसरी.
धारच काढायला चालू आहे.
इथं बिना वासराची म्हैस एवढी लाडाची आहे माझी, मला बिना वासराची धार देते.
वाट्यावर ठेव आलल.
आणि हे आपल्या गावातल्या शेतातलं कंपाऊंड पूर्ण झालं होतं आणि जरा बांधावरल्या शेलारी एका जागी जेसीबीनं गोळा करून ठेवते लई दिवस झालं आणि ते वाळून गेलं, ते द्यावं म्हणलं पेटवून. या ज्या ज्या बाबा बा आग जी लागली धाड धाड धाड, नुसता पिक्चर मध्ये जाळ लागला, लय खतरनाक. अगदी काळजापासून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचलेला आहे, तरी लाईक शेअर सबस्क्राईब करायला तेवढं काही विसरायचं नाही. शेवट.